की जरांगे पाटील यांनी जरी म्हटलं मी इलेक्शन लढतो तरी हे राजकीयच भांडण राहील, सामाजिक भांडण होणार नाही. आणि सामाजिक भांडण झालं नाही तर या ठिकाणी शांतता इथं कायम राहील. हे आपण असताना सामाजिक प्रश्नच त्या ठिकाणी आता राहिलेला आहे. तो आता म्हणजे राजकीय प्रश्न राहिलेला आहे, तो आता सामाजिक राहिलेला नाही. पण तो राजकीय जरी असला तरी त्याचा तोडगा निघाला पाहिजे. आणि म्हणून आजच्याही असणाऱ्या या जाहीर सभेला आम्ही सगळ्यांना पुन्हा त्या ठिकाणी बोलवलं, परंतु दुर्दैव असं म्हणेन की राजकीय भूमिका कोणी घ्यायला तयार नाहीये. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, ही त्यांची मागणी आहे, पहिली मागणी. आणि दुसरी मागणी ही आहे की सगळे सोयरे यांनाही त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. या ज्या दोन मागण्या आहेत, या दोन मागण्याच्या संदर्भात मी असं मानतो की राजकीय पक्षाने भूमिका घेतली असती तर कदाचित जे महाराष्ट्रामध्ये झालं ते ते झालं नसतं. राजकीय पक्षाने न भूमिका घेतल्यामुळे समाजानेच भूमिका घेतल्या. ओबीसी समूह जो होता तो म्हटला आमचा असणारा जरांगे पाटलाच्या मागणीला विरोध आहे आणि आम्ही विरोध करत राहणार. आणि त्या निमित्ताने असणारा कार्यक्रम सुरुवात झाली, जिल्ह्यात सुरुवात झाली, तालुक्यात सुरुवात झाली, गावात सुरुवात झाल्या, वेगवेगळ्या समाजाच्या बैठका त्या ठिकाणी सुरुवात झाल्या. आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या नेतृत्वाखाली एक प्रचंड मोठं आंदोलन उभं राहत राहिलं की ज्याच्यातून माझ्या अगोदरच्या असणाऱ्या अनेक व्यक्त्या वक्त्यांनी की दहशत कसं निर्माण केलं जातं अशी असणारी परिस्थिती होती. आणि परिस्थिती का निर्माण झाली तर राजकीय पक्षाने भूमिका घेतल्या नाही म्हणून. कदाचित राजकीय पक्षाने भूमिका घेतल्या असत्या तर या पक्षाची बरोबर बरोबर आहे, त्या पक्षाची चूक आहे, याच्यावरतीच असणारी ती चर्चा खेळत राहिली असती. ती गावागावामध्ये ही फूट पडली नसती असं मी त्या ठिकाणी मानतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती फूट आम्हाला दिसते, नाही असं नाही. तिची सगळ्यात तीव्रता जी आहे ती मराठवाड्यामध्ये आहे आणि मराठवाड्याच्या लागून जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आहे. ती इतर जिल्ह्यांमध्ये नाही असं म्हणता येत नाही. तीव्रता कमी असेल पण फूट निश्चित आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्या फुटीमध्ये आता इलेक्शनच आपल्याला असणारं ते दाखवून देईल की मराठा समाज असं म्हणतोय की आम्ही असणारा ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार नाही, आणि ओबीसीचा असणारा म्हणतोय की आम्ही असणारा मराठा समाजाला मतदान करणार नाही, कारण का आमचं आरक्षण आम्हाला वाचवायचं आहे. आणि हा म्हणतोय की आम्हाला ओबीसीतून आरक्षण घ्यायचं आहे म्हणून आम्ही असणारा आमच्या याच्यामध्ये राहणार. चौदा तारखेला किंवा एकोणतीस तारखेला जरांगे पाटील यांची असणारी भूमिका बाहेर पडेल असं आपण की इलेक्शन लढणार की न लढणार. त्यांनी इलेक्शन लढलं तर राजकीय धार अजून येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय. राजकीय धार अजून येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि त्यावेळेसही दक्षता घ्यावी लागेल की ही राजकीय धार सामाजिक परिवर्तन होत नाही आणि समाजामध्ये द्वेष होत नाही याची असणारी दक्षता घेतली. आम्ही ही ज्यावेळेस यात्रा काढली त्यावेळेस बरीच नावं बोटं ठेवायला सुरुवात झाली होती, नवीन नाही. मी गेले चाळीस वर्ष बघत आलेलो आहे की स्वतःला काही सुचत नाही म्हणून दुसऱ्यावरती टीका करायला सुरुवात आहे. आणि त्याच्यामधले आंबेडकरी चळवळीतले बांडगुळं जी आहेत ती पहिल्यांदा असतात हे आपण लक्षात घ्या. कारण का हे बांडगुळं जे आहेत हे पाकिटचे बांडगुळे आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवात केली. पण आज मी खात्रीला एक सांगू शकतो की जरांगे पाटील यांनी जरी म्हटलं मी इलेक्शन लढतो तरी हे राजकीयच भांडण राहील, सामाजिक भांडण होणार नाही. आणि सामाजिक भांडण झालं नाही तर या ठिकाणी शांतता इथं कायम राहील हे आपण असणारं लक्षात.